साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आमच्या शाळेतील स्वातंत्र्यदिनानिमित्ताने झालेल्या भाषणाचा व्हिडिओ.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्मय आहे. मी वर्ग दुसरीमध्ये शिकतो. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. आजच्या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले बलिदान दिले. आजचा हा दिवस आपल्याला शूरवीरांच्या बलिदाना आणि त्यागाची आठवण करून देत आहे. मला माझ्या भारत देशाचा आणि मी भारतीय असल्याचा खूप अभिमान. आज आपण सर्वांनी मिळून भारत देशाला महान बनविण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत.
मित्रांनो, आपणास हा आमच्या विद्यार्थ्याचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.